धन आणि संपत्तीचा वर्षाव होईल. तुम्हाला मुक्ती मिळणार. माझी पूर्ण हमी आहे. जीवन सूर्याप्रमाणे झळाळून निघेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरामध्ये धन आणि संपत्तीचा वर्षाव होईल. गेल्या कित्येक वर्षांपासून आणि महिन्यांपासून तुम्ही ज्या अडचणींना आणि संकटांना सामोरे जात आहात त्यापासून आता तुम्हाला मुक्ती मिळणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व समस्यांपासून आता तुम्हाला दिलासा मिळणार आहे, कारण या क्षणी तेहतीस कोटी देवीदेवतांपैकी सर्वात बलवान असलेले देव देवाधिदेव महादेव तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत. म्हणूनच महादेवांच्या कृपेने आता तुमच्या जीवनाचा सूर्य उगवणार आहे. होय मित्रांनो, तुम्हाला सांगतो की तिन्ही लोकांचे स्वामी भगवान भोलेनाथ यांच्या कृपेने तुमचे जीवन सूर्याप्रमाणे झळाळून निघेल. त्यामुळे फक्त एवढेच करावे लागेल की तुम्ही हा ज्योतिष कार्यक्रम लाईक करा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सिंह राशीच्या लोकांनो, आता तुम्ही राजेशाही जीवन जगणार आहात. तुम्हाला राजा बनण्यापासून स्वतः ब्रह्मा देखील रोखू शकत नाहीत, कारण ब्रह्मा यांनी निश्चित केले आहे की आता तुम्हाला सम्राट बनवायचे आहे. तसेच महादेवांनी तुम्हाला हे वरदान दिले आहे की तुम्ही आता सम्राट बनणार आहात आणि या पृथ्वीतलावरील कोणतीही शक्ती तुम्हाला शासक बनण्यापासून थांबवू शकत नाही. आता तुम्ही राज्य कराल, ही माझी पूर्ण हमी आहे. मी तुम्हाला सांगतो की तुम्ही या पृथ्वीतलावर सामान्य कार्यांसाठी आलेले नाही. सिंह राशीच्या लोकांनो, जरी आज तुमच्या जीवनात दुःखद परिस्थिती असली तरीही ही स्थिती फक्त काही तासांची आहे. त्यानंतर तुमच्या जीवनात आनंदाचे फूल फुलू लागतील. होय मित्रांनो, असेच अद्भुत चमत्कार आता तुमच्या जीवनात घडणार आहेत. आता पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो की जर तुम्ही अजूनपर्यंत या व्हिडिओला लाईक केले नसेल तर त्याला आवर्जून लाईक करा. तसेच देवाधिदेव महादेव यांचे सर्व खरे भक्त खालील कमेंट बॉक्समध्ये मनःपूर्वक पाच वेळा लिहा, जय बाबा भोलेनाथ, कृपा करा बाबा भोलेनाथ. महादेवांच्या आशीर्वादाने तुमचे प्रत्येक कार्य यशस्वी होईल. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात विजय मिळेल, असे वरदान महादेव स्वतः देणार आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की तेहतीस कोटी देवी देवतांच्या कृपेने तुमच्या कुंडलीत तीन प्रभावशाली आणि विशाल ग्रहांचे संयोग झाले आहेत, ज्यामुळे तुम्हाला एकाच वेळी पाच मोठ्या आणि ऐतिहासिक शुभ वार्ता मिळणार आहेत.
होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. एकाच वेळी पाच मोठ्या आनंदाच्या बातम्या तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहेत. कारण तेहतीस कोटी देवीदेवतांच्या आशीर्वादाने तुमच्या कुंडलीत गजकेसरी योग, शिवयोग आणि दोन राजयोग तयार झाले आहेत. म्हणूनच आता तुमच्या नशिबाचा प्रवास बदलणार आहे आणि तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या सुप्त नशिबाला आता जाग येणार आहे. ते सुप्त नशीब जे आता कोट्यधीश बनणार आहे. हे वरदान तुम्हाला तेहतीस कोटी देवीदेवतांकडून प्राप्त झाले आहे. त्यामुळे आता तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या संपणार आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होणार आहेत. पण त्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि काही आवश्यक खबरदारी घ्यावी लागेल. तुमच्या माहितीसाठी सांगतो की एक स्त्री गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या घरात तणाव आणि अशुभता निर्माण करत आहे. ती स्त्री कित्येक वर्षांपासून तुमच्या घरामध्ये अशांती निर्माण करण्याचे कारस्थान रचत आहे. ती स्त्री तुमच्या संपूर्ण कुटुंबावर काळ्या जादूचे प्रयोग करत आहे आणि तिचे उद्दिष्ट संपूर्ण घराला संकटात टाकणे आहे. म्हणून तुम्ही जितके त्या स्त्रीपासून सावध राहाल तितके तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, ती स्त्री अनेक वर्षांपासून तुमच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवावर उठली आहे. भगवंताचे लाख लाख आभार की आतापर्यंत तिने तुमच्या कुटुंबातील कोणालाही हानी पोहोचवू शकले नाही. तुम्हाला हे सांगणे आवश्यक आहे की गेल्या आठ वर्षांपासून ती स्त्री तुमच्या जीवनाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. पण या आठ वर्षांपासून माता भद्रकाली तुमची सुरक्षा करत आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. गेल्या आठ वर्षांपासून देवी माता भद्रकाली तुमच्या प्राणांचे रक्षण करत आहे. म्हणूनच त्या स्त्रीने तुमचे एकही नुकसान करू शकले नाही, नाहीतर तुमच्या आयुष्याचा शेवट झाला असता. सिंह राशीच्या लोकांनो, ती स्त्री भीषण तंत्रमंत्र करून तुमच्यावर परिणाम घडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्या स्त्रीचे नाव पया अक्षराने सुरू होते. त्यामुळे मित्रांनो, जर तुमच्या आयुष्यात अशी कोणती स्त्री असेल जिचे नाव पया अक्षराने सुरू होत असेल तर तिला दूर ठेवणेच हितकारक राहील, नाहीतर ती तुमचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करून टाकेल. आता तयार व्हा, कारण स्वतः ब्रह्माजी तुमच्यावर कृपावंत झाले आहेत.
ब्रह्माजींच्या कृपेने तुम्हाला एक सुवर्ण संधी मिळणार आहे, जी कोणत्याही परिस्थितीत गमावू नका. आता तुम्हाला कोणताही मोठा प्रयत्न न करता यश मिळणार आहे. होय मित्रांनो, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. आता तुम्हाला अशी मोठी आनंदवार्ता मिळणार आहे जी तुमच्या संपूर्ण आयुष्याचा मार्गच बदलून टाकेल. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्यात असे मोठे भाग्य प्रवेश करेल की ते पाहून इतर लोक चकित होतील. ब्रह्माजींच्या आशीर्वादाने आता तुमच्या कुंडलीत गुरुपुष्य योग, अमृत सिद्ध योग आणि धनलक्ष्मी योग यांसारखे अत्यंत शुभ योग बनले आहेत. त्यामुळे तुमचे जीवन आता पूर्वीसारखे राहणार नाही. तुमच्या जीवनात आता इतका विलक्षण बदल होणार आहे की तुमच्या शत्रूंना धक्का बसेल. तुमचे शत्रू जे तुमच्या प्रगतीला पाहून जळत होते, आता स्वतःच्या द्वेषातच राख होऊन जातील. आता तुमच्या यशाचा वेग इतका वाढणार आहे की तुमचे विरोधक देखील धक्क्यात जातील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या सर्व स्वप्नांची पूर्तता होणार आहे. ज्या यशाची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहत होता ते आता काहीच वेळात मिळणार आहे. आता तुम्ही ज्या गोष्टीला हात लावाल ती गोष्ट तुमची होईल. एवढा शुभ काळ तुमच्या आयुष्यात आला आहे. ब्रह्माजींच्या कृपेने आता तुम्हाला त्या पाच मोठ्या शुभ वार्ता नक्कीच मिळतील आणि या शुभ घटनेला कोणीही अडवू शकत नाही. हे निश्चित आहे की जेव्हा तुम्ही या शुभ वार्ता ऐकाल तेव्हा आनंदाने उडी माराल आणि नाचाल. म्हणूनच हे तुम्ही पूर्णपणे पहा आणि या संधीचा लाभ घ्या. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या घरामध्ये धन आणि संपत्तीचा वर्षाव होईल. गेल्या कित्येक वर्षांपासून आणि महिन्यांपासून तुम्ही ज्या अडचणींना आणि संकटांना सामोरे जात आहात त्यापासून आता तुम्हाला मुक्ती मिळणार. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुरुजींचे आशीर्वाद भविष्यात देखील मिळत राहतील. धन्यवाद.